बंजारा समाजाच्या एल्गार महामोर्चाची जोरदार तयारी. खामगाव तालुक्यात बैठकीद्वारे घेतला आढावा. एस.टी. आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाजाच्या वतीने दिनांक 25 सप्टेंबर रोजी बुलढाणा येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य एल्गार महामोर्चाच्या पार्श्वभूमीवर खामगाव तालुक्यात रविवारी विविध ठिकाणी बैठका पार पडल्या. 'एक गोर सव्वा लाखेर जोर', असे कसे देत नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही या जोशपूर्ण घोषणांनी संपूर्ण वातावरण भारावून गेले. या बैठकीत समाजातील महिला, युवक व ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. विशेषतः खामगाव येथील हंसराज नगर येथे पार पडलेल्या बैठकीत मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पूर्वतयारीचा सविस्तर आढावा घेण्यात आला. यावेळी समाज बांधवांना रंजना राठोड मॅडम यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी एस.टी. आरक्षणाच्या लढ्याचे महत्त्व अधोरेखित करत समाजाने एकत्रित येण्याचे आवाहन केले. बैठकीत स्पष्ट करण्यात आले की संपूर्ण बंजारा समाज, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग आणि युवकांची नेतृत्वाची भूमिका ही मोर्चाच्या यशाची किल्ली ठरणार आहे. 25 तारखेला होणाऱ्या ऐतिहासिक मोर्चात बंजारा समाजातील सर्व घटकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला हक्क, कायदा व अधिकारांसाठी ठामपणे आवाज उठवावा, असे आवाहन समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. या बैठकीत विशेष मार्गदर्शन म्हणून समाजाचे नेते संजूभाऊ राठोड बुलढाणा, छगनभाऊ राठोड बुलढाणा, चव्हाणभाऊ बुलढाणा आदी समस्त बंजारा समाज उपस्थित होते. Maharashtra News 1साठी उपसंपादक रंजना राठोड, प्रतिनिधी रत्ना डिक्कर, खामगाव, जिल्हा बुलढाणा.
ऊसोर पद्धत जशी का बन गई. तो आज हम भी जसं आदर्श आदिवासी आदर्श था आणि हम भी आदिवासी था. अब आदिवासी जर का कोई अपने जैसे चिता काम करती है तो ठीक है, वो अपन क्या करेंगे उसको कि सुनता है प्यार से तो ठीक है, तो ईंट का जवाब पत्थर से देने की भी ताकत है. ये किसी ने समझना नहीं कि बंजारे जो है वो बहुत ही पीछे वाले हैं करके. हम पीछे वाले नहीं है, हम भी जो है टाइम आने के बाद में हमारी बात बता देने की ताकत हम भी रखते हैं. तो कर दो पण जसे शांतता द्या, आपण आंदोलन शांतते मार्गाने करूया. वर काही प्रश्न ते जर का हमने कोई भरतो हुए गुरुजी तर क्या होता है. पण आज तुम सारे लोग इथं आओगे, તમારા सारे लोग अभिनंदन करतो का की आज समाजेर करता झटेरो काम हमने सारे लोग करे. तम काय करो, તમને काही पिसा दे आवश्यकता थी તમારે જે કઈ ઓર્ગેનિક ફર્ગેનિક તમારે करने हुए तब येते रेता करो, येते रेता खर्च करो, लोग लायर काम करो, जे लोग बेचारे गरीब है म्हणून लायर काम करो. और शेष 100-100, 150-150 रुपया कोई भी कुर्बानी करो, 200 रुपया 500 रुपया तो आपण हारो भी बहुत खाया करता है, खर्च करना है ना कोणी. आज जितो आज काय आज मोठी कार्यक्रम हो, पण आज जर मोठी कार्यक्रम रद्द करो, अगर जितवार मोठी कोणी खाओ दिशा में हमारा कार्यकर्ता हमारा कार्यकर्ता होता जाए समाज करता कार्यक्रम कर्या एक जण मोठी खात काय.